स्टार्ट नमस्ते एवले। मी ऋतुजे येवले मी आपल्या रियाज मटेरियल प्रायव्हेट लिमिटेड तर्फे स्वस्त भारत अभियान राबवते मी इकडे गावाचं नाव गाव नाणे मुळशी इथे ह्या बाळाला आपल्या अमृत ज्यूस दिलं होतं या बाळाचं वय दीड वर्ष आहे बाळाला केव काय त्रास होतो त्यांच्या आईना विचारलं बाळाला काय त्रास होता मानाचा त्रास होता मान मी पहिले बघा अशी पकडीच नव्हती आता या क्षणी भरपूर फरक पडला तिला उभी पण राहते आणि तिला हालचाल मोमेंट्स जरा कमी होते ते पण जरा आता फास्ट झालेले आहेत तिचे मान पण बऱ्यापैकी धरते परत आणि तिला मान न धरण्याचा त्रास केव्हापासून होता तिला जन्म जन्म म्हणजे जन्मापासून त्या बाळाला ह्या मान पकडता येत नव्हती तिचे हालचाल कमी होते अमृत ज्यूसची एक बॉटल पण संपली नाहीये पंधरा हां पंधरा दिवस झाले महिना झालाय बाळाला आपण अमृत ज्यूस देतोय तर बाळाला बऱ्यापैकी फरक पडलाय त्याची हालचाल बाळाची बऱ्यापैकी वाढली आहे आणि ती थोडी मान पण पकडायला लागली आहे असं तिच्या आईचं म्हणणं आहे ती जेवण पण करत नव्हती म्हणजे खात नव्हती व्यवस्थित ती आता खाते पण आहे म्हणजे इतक्या छोट्याशा बाळाला आपल्या अमृत ज्यूस मध्ये फरक पडलाय खूप छान वाटतंय खूप मस्त वाटतंय मॅडम तुम्हाला काय वाटतं बाकीच्या बाळांसाठी वापरले पाहिजे अमृत अमृतज्यूस थँक्यू सो मच you're <inaudible> <inaudible>